तिकडे फिर, तोंडावरती घ्यायचे त्याला.
तोंडावर घ्यायची ना दाजी बोलली.
माझी पळपुटी आले का?
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहोत चाललो आहोत म्हणजे आता रुपालीच्या घरी थांबलो होतो. तर आता चाललो पूजाच्या येथे. आता आंघोळ वगैरे घातलेली त्यांना, तर त्याचा ब्लॉग असेल आजचा. आणि अजून काय असेल, आमच्या ट्रॅव्हलिंगचा असेल. आणि आंघोळ झाली असेल तर काय माहीत नाही, पचका होईल आमचा,
अंघोळ झाली पण ब्लॉग अपलोड नाही करणार.
तरी पण अपलोड करेल ब्लॉग.
कसं परत एकदा आंघोळ घालू.
हो, दादाने काढलेच असेल ना कोणीतरी व्हिडिओ यार. ओ thank you. नशीब म्हणजे थांबलेत अजून. तर चला बघूया.
Vidya काय सूट होत हे त्याची कोणची
अरे कुठे जाताय आता तुम्ही?
कुठे जायचं काय माहिती.
कुठं नाही जायचं, इथं बसायचं.
हो,
पाट नको याला.
पाट इथं नाही, इथं नाही, आता आंघोळीला. त्या काकींना काकींना ना सांगा ते ते आंघोळीची तयारी करा.
तशीच बसू दे. चला याला पूजा करायची नाही एकामेकाला, हळद एकामेकाला लावायची.
हा.
आता खरंच करायचं.
हो,
हळद खाऊन
रुमाल कुठे आहे? रुमाल, रुमाल कुठे?
रुमाल नाही आणला, बॅग मध्ये आहे.
रुमाल आणलाय का?
दोन हाताने, हे एका हाताने.
कोणीतरी रुमाल आणून दे की. हा,
त्या बॅग मध्ये माझ्या Vidya Vidya कुठे आहे?
Vidya
ती बॅग आहे ना आतमध्ये, तुम्हीच जाऊ आणायला.
कुठे आहे बॅग?
नको. गेल कोणतरी.
साईडच्या पिशवीमध्ये तिथे या सेकंड वाल्या रूम मध्ये.
मी पण येऊ का तुझ्या?
हा, ते घाबरून जातो.
कशी
लय लांब ठेवायचं आता.
काय यार, जल्लोष स्थानकाचं चालू असलं की आवाजच नाही आला पाहिजे.
ते लावायचंच नाही.
एवढा लांब बस.
हे एका हाताने तिला हळद हे सारायची आहे, तिला सारायची आहे.
ते आवाज ते समजलं पाहिजे ना.
तिकडनं पाठीमागनं हात टाक, हे काढ इथं असे.
किरण, दोन हातात चालणार आहे म्हणजे बस.
ती दोन हाताने चालणार आहे, पण ती एकाच हाताने चालायची.
मला श्वास घ्यायला त्रास आहे.
हे बघ, इकडनं इकडनं ये, इकडनं इकडनं असं करायचं असतं, म्हणजे लवकर सुटतं. एकदा तरी चार बघूया की नाही करतोय आम्ही पण बघू.
पूजा
पूजा सोडू नकोस, पूजा सोडू नकोस.
पूजा ते कचरा काढ ना साईडला तिकडचं तो.
आ?
पूजा ताकद लाव, ताकद लाव.
अजून आहेत बाबा, हे एकातच नाही एवढी ताकद घालवू नको.
हा, अरे वा,
टाक ह्याच्यात,
कानातलं तुटे ना.
टाक ह्याच्यात.
नाक लाल झालं.
पाच आहे ते बाबा, पाचातलं एक तरी
पाच.
पाचच असते.
सर.
ए पूजा,
पूजा
पाचातला एक तरी चाल.
ए बस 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 पूजा सोडू नको, थांब.
बस बस.
गेली होती का?
गेली थोडीशी खाल्ली.
नाही नाही खाल्ली, टेस्ट पण नाही लागली.
ठेच पण लागले.
नाही गेली ना?
दातात गेली ना.
तोंडातच धर पूजा, असं बाहेर धरू नकोस. अगं आतमध्ये घाल ना नालायक.
श्वास कोंडला किती काढणार लगेच बघ.
मंडळी इकडे.
नाही, कानाच्या पाठी बसली तर हा.
पुन्हा या आता.
ए
कान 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 सांभाळ,
पण नाही होणार. नाही दाबणार, दोन हाताने काय त्याला थोडी निघणार.
झाले झाले, गेली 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 गेली.
तोंड फिरव ना पूजा तिकडे. हा.
अरे गेली होती, वाईट वाटली.
गेली गेली, लागली तिला, दाताला लागली तुझ्या.
का नाही खाल्ली?
नाही नाही, ते गालापर्यंत होतं तुला.
कानातले हे तुटू तुटण्याची दाट शक्यता.
तोंडातच धर म्हणा, बाहेर धरू नको, बाहेर तो असा हात बीत घालतो.
ए पूजा.
अजून काय ते हातातच बरोबर इथंच लागतं ते.
रुमाल तोंडातच पकड, दातांमध्ये. हा.
हा मग खा ना थोडीशी.
थोडीशी.
किती झाले? तीन झाले ना?
हा.
अजून एकच राहिलं लास्ट.
कशी धरते बघ.
लास्ट झालं ना? लास्ट ना?
एक हा.
अजून एक आहे, तीन झाले.
कानापाशी नको दाबू, फक्त गालापाशी दाब, कानाच्या खालनं घाल.
अरे
आता
खाली खाली ये, खाली.
कान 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 कान.
खाली खाली.
खाली.
हळू.
छान लागते.
नाही.
Last time.
आता ना खाल्ली
पुसून काढ.
<laughs>
अरे बापरे.
आता ते एका हातानं काय करतोय का ते सगळंच खाणार आहे.
तुला बघ कशी ती घुसमरेल बघ दोन्ही हाताने.
फक्त नका माव लावू नका एकामेकाला.
तो बरोबर अशी टेक्निक युज
हा असं हा.
बोटा बोटाने
अरे रे रे रे.
ए, तू हात नाही लावायचं नाही करायला.
तिला आधी सॉरी सोपं झालं.
राहू दे.
रेडी.
दोन्ही दोन्ही हातात.
आता बघ आता का तू.
आधी बघते कुठं तोंड आहे ते.
पूजा.
नाही पेटा निघला.
काढला पेटा काढ.
अ, खाल्ली.
झाली
रुमाल आहे पूजा.
एक झाला, एक झाला.
ते बघ रुमाल कसा टाकलाय.
तसंच धरायचं.
पूजा, अय पूजा.
पकड पकड पकड. नाही नाही नाही, बरोबर नाही खाणार तो.
मी बसवत होते, तू घे.
ते बस.
हे घे, दुसरी घे.
पकडून ठेव तू, पकडून ठेव बाबा.
तू पकडून ठेव.
तू पकड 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 पकड.
झोपव पूर्ण त्याला खाली लोळ. बोट घाल ना डायरेक्ट आतमध्ये. हा घाल, घुसव तिथून.
पूजा साये ना.
वरून घातलं ना इथून तर असं एकदम आवरून धरलंय ना.
हा.
बस बस बस. अगं अजून तीन गोळ्या आहेत.
त्याच्या ह्याच्यामध्ये सगळं व्हॉइस जाईल.
खाऊ दे.
व्हॉइस टाकू नकोस हा Vidya.
नाही नाही, खाणार नाही तू.
का टाकणार आहे?
पकड पकड
बाबा पटकन थोडी असं थोडी असं तेरा थोडी का आम्ही पटापटा.
देत नाही पटकन पटापट.
एवढी लाडू करते.
खालून पूजा, खालून टाक. ए दोन हात नाही.
दोन हात नाही लागत.
नाही
पूजा सोडू नको, पूजा सोडू नको.
नका नको नको.
असं थोडी चालवायचं असते.
नाही तसंच नख लागते रे तुझं.
नकच नाही माझ्या हाताला, म्हणून मी हाताने टाक.
अरे अंगठ्याचं नख आहे ते लागते मला लय.
असं लागतं नसतं बोलायचं.
लागलं तर
आता बरोबर कर.
पदर काढ ना असं.
पदरानं पूर्ण लपवून घेतली.
हे असं नसतंय, दोन्ही साईडून दोन्ही साईडून, एका साईडून नाही.
एक एक नाही काढा, दोन्ही साईडनं, दोन्ही साईडनं कर.
दोन हात कशाला, दोन्ही साईडून द्यायचं असतं.
हा, एक साईड नाही दाबायचं.
खेचायच्या ह्याच्यामध्ये होत असेल.
रुमाल वडून चालाय.
रुमाल नको वडू.
हे असं नसतं, चिटिंग आहे ती.
बस बस.
आ गेले गेले नाही.
घुसवते मिळातून कसं घुसवतात तसं घुसवते.
नाही खाल्ले.
नाही खाल्लं.
आता लास्ट, आता चालायचं.
ही बार खाऊ नको.
आता ते दाबते बघ कसे.
ए अरे एकच राहिलंय ना, मग दोन का देते?
तू बरोबर पकड की.
हे बघ.
हो, एक साईडनं ते काढते हात. दोन्ही साईडनं, दोन्ही साईडनं काढ, तसं
ए दुसरा हात दादा लावू नकोस.
ए दोन्ही साईडून नाही, तुला दोन हातात दिले, दोन्ही साईडून.
नाही काढायचं.
असं नसतं, हे चिटिंग आहे ती.
हा, दोन्ही गोळा करून.
सगळ्या बाया दाबून दाबून.
सोबत रुमाल पण, सोबत रुमाल पण घेता.
आ.
रुमाल काढते ती, रुमाल एखादा काढते म्हणून आणि सुरू करते.
अरे ते माझ्या दाढीत धरून वडते अशी. मग मग काय करणार मी? बघ दाढीत अर्धे अर्धे सगळे घुसवले, दाढीत घुसवले.
झालं.
केस केवढी लसण बेकार.
उठ आता चल.
पुस पुस पुस, तोंड पुस. तोंड पुस की.
अजून काय राहिलं?
ती केसामुळे तिच्या ना ती फेटाच बसत नाही.
राहू दे.
खाली दोघांनी पण हळद खाली, कोणी कमी नाही.
पण तिने चिटिंग करून चालली तिने.
काय नाही, चिटिंग.
रुमाल ओढून ओढून.
असं वळायचं नसतं, असंच हे करायचं असतं. जी जाईल ती अशी.
इथं सारखी एवढी तिला नको लागले असेल.
लय डेंजर लागले ते, थोड्या वेळ बघा.
एकच नख लागलं म्हणून मी हा हात नव्हता लावला.
हे घ्या गं.
लागले.
रांधणी नगी करा ते ते लय हळद लागली.
पुन्हा कपडे ती घालायचे आहेत नंतर.
संध्याकाळी परत तेच घालायचं.
तेवढाच जाता ना.
म्हणून मी रुसून जायचं आहे.
पुसून जायचं.
हे शास्त्र आहे.
कुठं तुला जायचं तिकडे जाऊ दे.
चप्पल आहे ना पाय, चप्पल घाल, भाजल पाय.
आम्ही पण जायचं ना तिच्यासोबत.
कलवऱ्या जावा ना तुम्ही तिच्याबरोबर.
जा.
आज ती रसमच आहे.
अगं कुठून मी पकडू?
ती
वरती पकड थोडीशी.
आई बाबाच्या इकडे जायची तुला.
आम्ही काय म्हणायचं असतं ते सांग. आम्ही काय बोलायचं?
चल आई बाबासाठी.
नाही म्हणजे ती नाही तिला नाही जायचंय, नाही जायचं तिला.
खालून नाही बघायचं, खालून नाही.
बघायचं असतं असं.
नाही.
हा माहिती आहे.
नाही नाही आहे.
विचारायच्या अगोदरच काहीतरी बोल. धरायच्या अगोदर.
माझी पळपुटी आले का?
नाही आले.
आले म्हणायचं असतं.
आम्हाला काय माहित होतं?
आले आले हा.
आले.
हे घ्या आणि माझ्या पळपुटीला द्या. तुला हे करू का?
घेतलं घेतलं.
आता जावा, कुणाला काढायचं असलं काय रिंटे काढायचं जा पुढे.
तू तिकडे जा, मी त्याला पळवत घेऊन येणार आहे.
पुढे जा तिकडे.
पळवत पळवत.
मान्य झालीस लगेच?
काजू कतरी.
काजू कतरी.
नाही नाही, काय हवंय सांग.
काय हवंय सांग.
चॉकलेट पाहिजे.
खरंच?
सांग की फक्त तू हवायस मला, बाकी काय नको.
ए.
व्हिडिओ असं काहीतरी इंटरेस्टिंग बोल.
हा ऐक.
अरे रे, असं सांगू नका, माझे इमोशन्स
तू विचार की काय हवंय तुला.
काय हवंय तुला?
अरे मोठे ना म्हण की जरा.
काय नको.
काय नको, तुझी साथ हवी.
तू पाहिजे.
चला
तुला पाठी आलीस ना म्हणून.
आपण धर. अगं सोडू नका ना.
सोडू नको.
हा, चला.
आली कशी तरी.
जा फटाफट कपडे बदला आणि आंघोळीला.
काय आता येतोय
तुला साधी साडी घालायला.
नवरी दोघं पण.
हा.
ती तर खात नाही, तो खातो की नाही काय माहित.
हे वेगळ्या प्रकारचे मासे आहेत जे खाल्ले जात नाहीत, फक्त पकडले जातात.
लागणार नाही खाताना.
नरम आहे आणि एकदम हळूहळू करायचं असतं ग, नाही असं उपसा बुकसी.
उचका उचकीच करायला लागतं दोघं पण.
अरे हे मासं खायचं होतं.
ए, तिथं बांधा ना, तिथं बांधा.
एवढं काढायला पण जागा.
पहिलं वतायचं आणि परत मग गोल राऊंड मारल्यानंतर परत
हा, म्हणजे राऊंड राऊंड.
दादाने शादी देखा है.
साडी लावून, साडी लावून. ए, ते पिशवी काढ तिथनं मधनं.
तिथे एक फेरा झालेला.
ते पिशवी ती पिशवी काढ तिथनं मधनं.
हो आता आतमध्ये त्याच्यात.
आणि हे करू का?
थोडेसे थोडेसे.
थोडे थोडे तांदूळ टाका.
पाच येड्याला पुरलं पाहिजे आता.
पकडा. बाबाई पकडतो मी, पकडत.
पायाला चक्कर लागला असं.
ए, हिला भरपूर जागा.
एकच हात असं कर ना दोन्ही हात.
उजवा हात.
दोघांची बारी असते त्याची. आम्हाला बघू. पहिली पहिली बारी कोणाची असते? तुपाची पहिली.
भारी असं काय दोनाच बनवून.
नाही नाही, ते नाही. आता टाकील ना तर सुपारी पहिला लोडती, पहिला नंबर त्याचा.
पहिला नंबर.
काय थांब, आम्हाला बघू दे.
डावात.
सुपारी घ्यायची आहे ना आपल्याला.
पिचकाऱ्या उडवल्या, त्यानंच पकडले.
गावली गावली.
लगेच टाकल्या टाकल्या.
सुपारी मागणं धरा, आधी खेळू दे. मागणं धरा सुपारी.
पाच बरं टाक.
हातातल्या दोन टाकायचे, ते नाही टाकले.
टाकले काय बाया?
तुझे असं हात लावून ठेव ना, असं.
लावून होतं ठेव की हात.
हा.
दादा तो मागा अजून पहिलंच पकडतोय.
तुला गाव दिलं नाही त्याला मासे खायची सवय लई होती ना.
तिला नाही सवय म्हणून तिला पकडत.
अंगावर उडणार नाही ते रेंदवली कोणाच्या अंगावर जाते का माहिती.
टाकलं ना कर बतायचं.
किरण पूजा सांगू का ते शेवटला
तिथं खाली लक्ष द्या आधी.
बोलतो बोलून तुला हे करते का तू खाली लक्ष दे.
आता पूजा पकड. तू ताटाला असा हात लावून ठेव ना असा दोन्ही साईडने.
ते नाही हे पकडायचं आपल्याला.
झाल्या तीन बारे आणि दोन बाऱ्या आणि दोन बाऱ्या.
सुपारी
ते ना तीन वेळा पकड.
कडाला
ते नंतर पाच बाऱ्यात खायचं.
खाली टाक.
झाल्या एक बारे.
अरे आली नाही ते का?
अगं बाई, उडवली. चार वेळा झालं.
उगाच सांगितलं गावली नाही म्हणून.
गावली नाही हा.
किती झाले? चार झाल्यात ना?
चार लास्ट राऊंड.
टाकायचं आहे आता.
लागलं नख लागलं.
झाले, नको दे.
काय चालतंय.
आता काढायचा.
ए या नको टाकू.
अगं बाई, एवढंच तर ताट आणि शोधते ते.
वेळा काढली, या दोन वेळा काढली चला.
भैया कुठे टाकली तेच कळालं नाही दोन टाइमला.
त्याला आंधी धरू दे.
घ्यायचंय आपल्याला.
डाव्यात ना.
दोघांनी पण असतं ना, त्या तिचं झाल्यावर नंतर त्याचं.
करांगलीनं सोडायचं.
हात लावायचं, जोर लावायचं सगळ्या हाताना, एकाच हा.
जोर लावायचं एका हातानं पण करांगलीनं सोडायचं.
करांगलीनं सोडायचं.
मग मी हात
हाताने.
आधी करांगी इथं टाकायची.
हा, नंतर मग.
हा, मग नंतर दोन्ही हाताने, एका हाताने दोन्ही हाताने.
ए दादा लावू नको हा करा नख नको लावू.
पूजाची नख
नाही त्याला जर सगळे कापून टाकले त्याने.
ते नाही तर सुटत, ते सोडत नाही अजून फटाफट.
ही बघ.
दोन्ही हाताने.
सोडा सोडा, बारा वाजायला. तेच म्हणतोय, सोड.
आज तरी आपण सगळं खेळलो माहिती.
पाच वेळाला पकड थोडी.
पाच वेळा पकड.
चार वेळा पटकन सोडून दे, पाच वेळा.
हा जाऊ दे, झाली रस.
सोड सोड सोड
सोड पूजा.
ती लगेच जाण्याची काढलेली.
ते काय पकडणार आहे एका
लगेच जाण्याची
नाही नाही, आधी काढली होती ना ती, साखरपुड्याच्या वेळी काढली होती.
नाही नाही ते हाता हातावर पण बांगड्या भरल्या त्यावेळेसच काढली होती ना.
झालेत ना.
हा, त्याच रात्री काढली आम्ही.
आपण आलो त्या दिवशी.
दोन तारखेला काढली होती. नाही, दोन तारखेला.
एक तारखेला नाही, दोन तारखेला. पाच दिवस झाले.
हे तसं नसतं.
झाकली नाही तर कसं धर तू डाव्या हाताची असं चिमटीत धरायची.
पॉज कर रे, कशाला लावू?
हा, होय तशी चिमटी.
एका हातात तरी द्या.
हा पकडले मी बरोबर.
सोड ना, तुझं दोन हात आहे तर घे पटापट.
नाही सोडीत नाही, सोडीत नाही, पटापट चल.
चार वेळा सोड, पाच वेळा धर.
काय नको सोडू दे बाहेर, लई टाइम झालाय, लई टाइम झालाय, बारा वाजता.
मग तेच म्हणते हे होऊ दे.
अरे नुसतं करायचं करते.
हा ना.
बाराच्या आत बांधावर मग.
झाले सात मिनिटं बाकी आहेत बारा.
बाराला होय.
तेवढं आंघोळ व्हायचंच नाही.
तेवढ्या टिपणात आंघोळ व्हायचंच नाही मग.
बारा वाजले.
तर बारा वाजून गेले होता होते.
नख निघाले पूजा इथून मधून.
लागला असेल कुठेतरी.
आता वाढवू नकोस नका.
आता बघू, आता सोडून टाकू.
पूजा, दोन्ही हाताचा वापर कर जरा.
ते नख साईडला ठेव.
पहिले तेवढाच सोडायचं.
नाही.
सोड की दादा आता.
सोडणार आहे बाबा.
एकदा तरी दाबून धरलं पाहिजे.
अरे हा ना, दाजी बोलले.
याच्यावर
अरे माशा नाही.
दिमाग चालवला, दिमाग लगेच चालवला. ए ती वाव.
तेल लावायचं, तेल डोक्यापासून पाटे.
अरे तेलच आहे का?
हा, तेलाच.
असं वाटतंय ते खून आलाय.
खालीपर्यंत घे बस.
अरे बाबा लाव.
एकदा झालं.
जोरात कर.
हा, तू खाली खाली टाका.
मम्मी, ते पडलंय खाली, ते बघ.
चेहरा पण तिचा.
अरे पुस नाही,
पुस ना, टॉवेल आहे ना तुझा.
पदर, पदर.
पदरने पुस.
आईला सांगितलं.
दादाची हाईट का छोटी वाटते? पिऊ पिऊ नको, पिऊ.
केसात केसात.
तू खाता काय?
वाघ खाली, वाघ खाली, वाघ वाघ खाली. वर ठेव की हात. पाच बार.
पूजा तुकी आली जागी.
नाही ग.
हा पाट मोठा ठेवलाय.
झाले नाही.
नाही काय पण हा.
पाठ बरोबर नाही.
तोंडावर नाही मारत.
बस बस.
चार झाल्या.
अजून एक.
अजूनही बघ एन्जॉय. चार झाल्या.
बस.
सल्ला बदली करा.
अरे ह्यो पाठ मोठा आहे. आता बघ आम्ही आता माझी हाईट वाढली.
हा अरे ना उतार आहे ना त्यामुळे.
तिकडे फिर, तोंडावरती घ्यायचंय त्याला.
मार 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 नकळत.
पाणी
पाणी.
ती रेडी होती.
तेल पण लावतात ना?
काढताय का?
लावलं?
हे बाई, खाली
खाली वाका, खाली वाका.
आता झालं, हे काढलं आता आता काय मारू शकत.
काय नाही काय नाही.
उठलो ना लागा पाच वाजता झोपलो, कसली उठतो.
चल, बंद कर आता.
ए रुपाली, शॅम्पू तुझ्या डोक्याला लाव.
तरी मी सगळ्यात आधी उठलो आणि सगळ्यांना उठवत होतो, पण उठून
खाली बस ना पायावर पूजा. हा तशी बस.
पायावर बस नव्हती.
आणि आता आम्ही फायनली आलो आहोत भारसकळ्यामध्ये, म्हणजे पूजाच्या गावामध्ये. आणि पळासीवरून आम्ही बाईकवरून आलो, म्हणजे अलग अलग, कारण की बॅगा होत्या आमच्याकडे. दोन बाईक आम्हाला सोडायला घेऊन आले आलो होतो. आणि ही आजी आहे पूजाची. आणि आजचे आजची रात्र मी इथेच राहणार आहे, उद्या आमच्या गावी जाईल. तर आजचा ब्लॉग हा इथेच होता, मंगळवारचा, म्हणजे पूजाची हळद उतरवली, त्याचा आंघोळ वगैरे. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. बाबा, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. जर्नी इथेच नाही संपत आहे, नेक्स्ट ब्लॉग असेल. खूप सारे जर्नी आहेत, खूप सारे ॲडव्हेंचर आम्ही केलेले आहेत गावाला आल्यापासून, खूप सारे गावं फिरलो आहोत. तर भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.